एकदा.
ओळखीलं का नाही मित्रांनो, ओळखीलं का? कोण आहे?
<laughs>
hotel torna. झॅक्या मारायच्या नाहीत.
डिसेंबर पर्यंत हॉटेल पूर्ण रेडी असेल.
हा. सगळं पूर्ण होणार आहे.
आणि किती लागतं तरी?
दिवसभरात आपल्याला दीडशे दोनशे किलो चिकन लागत आहे.
आणि अंडे?
अंडे लागत आहे चाळीस पन्नास ट्रे, मासे लागत आहे दोनशे किलो हा दिवसाचे.
अरे बापरे, दिवसाचे म्हणजे
तिकडे ज्यावेळेस हॉटेल चालू करतो ना, अख्ख्या देशात चर्चा होणार आपल्या हॉटेलची. असा दणका करणार आहेत आपण, विषयच नाही घ्यायचा काय.
तर तुम्ही पाहू शकता हॉटेल तोरणाची दोनशे नव्याण्णव रुपयाची थाळी दोनशे.
मी म्हणतो तुमच्या दारात मी वीस कोंबड्याचे पिंजरे आणून ठेवीन आणि दहा वीस बोकडं आणून बांधीन.
बघा बरं का दादा, बघा जर मी ही थाळी संपवली तर आयुष्यभर मी तुमच्याकडून फुकट जेवण.
हा आखी पोल्ट्री, एक पोल्ट्रीच घेऊन देतो डायरेक्ट तुम्हाला, कवर खा मग तुम्ही.
हा <laughs> नाही नाही ते नाही, मला आयुष्यभर इथं हॉटेल तोरणाला जेवण फ्री मध्ये पाहिजे.
अहो इथं काय तुम्ही आयुष्यभर सांभाळतो तुम्हाला मायापासून.
<laughs> चिकन मच्छी फ्राय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीप आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी व्लॉग्स मध्ये. तर आता आपण जाणार आहोत hotel torna येथे. तर आम्ही रात्री टेंभुर्णीचं शूट केलं Hotel mhasobachi jatraचं आणि आता या मार्गे जात आहोत आम्ही हॉटेल तोरणाला. तर रस्ता थोडासा खराब आहे मित्रांनो, पण रात्रीचं माझं आणि हॉटेल तोरणाच्या मालकाचं बोलणं झालं होतं. तर आता आम्ही आता वाजले आहेत पावणे अकरा, तर थोड्याच वेळात आम्ही हॉटेलला पोहोचणार आहोत. हॉटेलला गेल्याच्या नंतर हॉटेल कसं आहे, जेवणाची क्वालिटी कशी, क्वांटिटी कशी, रेट काय आहेत, त्यांची सध्याची जी मोठी थाळी ती खूप व्हायरल होत आहे आणि कंटिन्यू त्याचे व्हिडिओ मला येत होते. तर हॉटेलला जायचंच होतं, तर आता आपण निघलो आहेत आणि थोड्याच वेळात हॉटेलला पोहोचणार आहे. आणि हॉटेलला पोहोचल्याच्या नंतर मी तुम्हाला हॉटेल कसं आहे काय सगळ्या गोष्टी बघणार आहोत. फक्त हा ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला निघूया आपण, भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो, यांना ओळखलं का तुम्ही? सर दाखवा एकदा.
ओळखीलं का नाही मित्रांनो, ओळखीलं का? कोण आहे?
<laughs>
hotel torna. झॅक्या मारायच्या नाहीत, येवाच लागतंय.
तर दादा तर दादांना बघून तुम्हाला समजलं असेल की जसं मी सांगितलं, आपण आता आलेलो आहोत हॉटेल तोरणाला. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये थाळी आहे. थाळीची साईज, जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी आणि मेन म्हणजे दादा एकदा हॉटेलचा आपल्या प्रॉपर पत्ता सांगा, म्हणजे आपला व्हिडिओ बघून तिथं लोक येतील.
आपलं हॉटेल आहे बीड जामखेड हायवेला, येवलवाडी वांजरा फाटा चुंबळी फाटाच्या मध्ये. इथं खडी क्रेशर आहे आपल्या हॉटेलच्या समोर मोठं. यावंच लागतंय हॉटेल तोरणाला. दोनशे नव्याण्णव ला चिकन खा, अंडे खा, मासे खा, रोट्या खा, राईस खा, रस्सा खा, मच्छी रोस्ट, चिकन फ्राय, चिकन उकड, चिकन भाजी, तर अंडे गोल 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 किती बी खायचे, किती बी, अजिबात माघार घ्यायची नाही. एक किलो खा नाही तर एक क्विंटल खा, अजिबात कमी पडत नाहीत. अख्ख्या महाराष्ट्रात आपण धुमाकूळ चालू केलाय, यावंच लागते. अख्ख्या महाराष्ट्रातलं मार्केट जाम करून टाकले हॉटेल तोरणाने.
तर दादा एखाद्याने खरंच खाल्लं समजा पाच किलो दहा किलो, काय अडचण?
खाऊ द्या ना मग, काय फरक पडतो? सगळं कमवायसाठीच करायची काय?
बघा बरं का मित्रांनो, इथं कमवण्यासाठी नाही.
खाऊ द्या बिंदास,
थाळीची साईज मी पाहिलेली, मी व्हिडिओ बघूनच आलोय. आपण कुठल्याही हॉटेलला जात नाही, तर खरंच थाळी बघून असं वाटतंय की अशी तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये कुठल्याच गोष्टीचं लिमिट नाही. चिकन खा, मच्छी खा, अंडे खा, रस्सा खा, भाकरी खा.
किती बी खाऊ शकता तुम्ही,
तुम्ही मागायचं काम आणि त्यांचं द्यायचं, असं नाही म्हणणार की दोनशे नव्याण्णव दिले तर थोडंच खा, फुल अनलिमिटेड.
द्यायचं काम नाही.
आता ह्या ब्लॉग मध्ये काय काय होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. आपण दादाचं कसं बनवायची काय आम्हाला ती पद्धत दाखवू शकता का?
ठीक आहे, काय अडचण नाही, चला.
ती पद्धत बघू, दादांचं किचन बघू, आपण हॉटेल बघू, हॉटेलची सर्व्हिस बघू. छोटंसं हॉटेल आहे, आउटसाईडला आहे. दादांची मार्केटिंग आणि दादाच्या बोलण्याची पद्धत पाहून आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर आपण बी ते व्हिडिओ बघूनच आलेलो आहोत. तर आता मित्रांनो हॉटेल दाखवू तुम्हाला, सगळ्या पद्धती आपण बघू. भेटूया आपण थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हॉटेल तोरणाचं हे दीड एकरामध्ये काम चालू आहे, कारण ते त्यांचं जे पहिलं हॉटेल आहे तिथं जागा कमी पडते आणि कस्टमर भरपूर असल्यामुळे नवीन हॉटेलचं तुम्ही पाहू शकता पाठीमागं काम चालू आहे. दादा हे किती दिवसामध्ये रेडी होईल बरं हॉटेल?
हे आपलं टार्गेट आहे आता इथून पुढं आजपासून एक महिन्याच्या आता आपल्याला ओपनिंग करायची, काही झालं तरी, कारण आपण
ओपनिंग म्हणजे हा अ, नोव्हेंबर डिसेंबर मध्ये एंडिंग मध्ये एक डिसेंबर पर्यंत समजा एक डिसेंबर पर्यंत तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे.
नोव्हेंबर एंडिंगलाच. हो, नोव्हेंबर एंडिंगला, हा एक डिसेंबर, हा
एक नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत हॉटेल पूर्ण रेडी असेल.
हा सगळं पूर्ण होणार आहे.
आणि पार्किंग वगैरेचा एरिया पण तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असा आहे. रोड पासून बरीच पार्किंग दिली, किती गाड्या येऊ द्या आणि काय बी होऊ द्या, ताण नाही राहणार, कारण हॉटेल पहिले छोटस आहे, मस्त पैकी काम चालू आहे.
किती गाड्या लागू शकतात. मा माग गार्डन पण, गार्डन बनवायचे एकदम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फॅमिलीसाठी एकदम सगळं सेपरेट करणार आहेत आपण, आणि
बर, आणि इथं कसं व्हेज नॉन व्हेज सेपरेट, व्हेजचं किचन वेगळं, नॉन व्हेजचं वेगळं,
सगळं सेपरेट राहणार. किचन किचन वेगळं, नॉनव्हेजचं वेगळं, व्हेजचं वेगळं, बैठक व्यवस्था वेगळी. आणि इथं कसल्याही प्रकारची ड्रिंक बिंक कसलंच काय अलाउड नसणार आहे, कसलंच नाही, फक्त जेवण आणि जेवण.
फक्त जेवणाऱ्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हॉटेलचं काम झाल्याच्या नंतर जसं दादांनी सांगितलं त्याचप्रमाणे काम होणार आहे. आणि फॅमिलीसाठी तुम्ही एकदम आवर्जून इथं या, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही.
हम्म
व्हेजसाठी वेगळं किचन असेल तेव्हा, नॉनव्हेजसाठी वेगळं असेल, फॅमिलीसाठी वेगळं बसायला असेल, पाठीमागं गार्डनची वगैरे सोय आहे.
गार्डन पण बनवायचे, पार्टीसाठी समज व्यवस्था करायची.
तर हे बघूनच जबरदस्त असं दिसतंय. आणि झाल्याच्या नंतर पण आपण एखादी विजिट मारू, त्याच्यानंतर पण आपण येऊ एखादी वेळेस.
हा नक्की नक्की.
चालतंय, भेटू आपण थोड्याच वेळात. धन्यवाद. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हॉटेल तोरणाचं हे किचन आहे आणि सकाळ सकाळची आता तयारी चालू आहे.
पूर्णपणे आणखीन झालेलं नाही, पण तयारी चालू तर तुम्ही पाहू शकता.
हे काय हे सगळं आता एवढ्या चिकन शिजायला टाकलेले, हे सकाळ सकाळ पन्नास किलो टाकलेले. हे असं एकदम घरगुती माल आहे ह्यो सगळा. चिकन शिजायला टाकलं, इथं अंडे आहेत, अंडे उकडत आहेत, इकडे बट्टीत जाळ चालूच आहे. सकाळ सकाळ अशी तयारी असती आणि हे सगळं दोन तीन टाइम बनवत होतो आम्ही, जसं गिरायक असेल तसं.
आता हे पन्नास किलो चिकन तुम्हाला किती वेळामध्ये संपणार?
हे आमचं दुपारपर्यंत संपून जाते, दुपारून परत अजून गिरायकाच्या हिशोबाने राहिलं.
दिवसभरामध्ये किती लागतं तरी?
दिवसभरात आपल्याला दीडशे दोनशे किलो चिकन लागत आहे.
आणि अंडे?
अंडे लागत आहेत चाळीस पन्नास ट्रे, मासे लागत आहेत दोनशे किलो.
अरे बापरे, दिवसाचे म्हणजे दीडशे किलो चिकन, दोनशे किलो मासे आणि ट्रे.
हा दिवसाचे दीडशे किलो, दोनशे किलो मासे, दीडशे किलो चिकन, पन्नास एक ट्रे अंड्याचे लागत आहेत.
बर, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जसं की दादांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना अं, जे काही मटेरियल आहे, तुम्ही चिकन म्हणा, अंडे म्हणा, मच्छी मागा, मग या अंदाज लावा की एवढं जातंय म्हणल्यावर कस्टमरची गर्दी किती असेल.
हा
फक्त एवढं आहे की तुम्ही म्हणता ना तुम्ही गर्दी दाखवली नाही, आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहे कारण मला पुढं जायचंय, पण कस्टमर यांना दुपारपासून म्हणा किंवा संध्याकाळी भरपूर कस्टमर असतंय.
हा सकाळ सकाळ आलेत लोक. हा एक दोनच्या नंतर चालू होते कस्टमर,
आणि मेन म्हणजे तुम्हाला मी आत्ताच हॉटेलचं दुसरं काम पण दाखवलंय, कस्टमर जास्त असल्यामुळे ना त्यांना ह्या हॉटेलमध्ये जागाच पुरत नाही, वेटिंगला कस्टमर असते, म्हणून त्यांनी तिकडं हॉटेल चालू केलंय.
जागाच पुरत नाही आपल्याला. आणि आपल्याला आता तिकडे ज्यावेळेस हॉटेल चालू करतो ना, अख्ख्या देशात चर्चा होणार आपल्या हॉटेलची. असा दणका करणार आहेत आपण, विषयच नाही घ्यायचा काही.
तर तर मित्रांनो
इतका इतका धिंगाणा करणार आपण की विषयच नाही काही. यावंच लागतंय मग हॉटेल तोरणाला, तिथं डायरेक्ट ढिगारेच लावणार आहेत आपण.
<laughs>
चांगले दहा वीस आयटम ठेवणार आहेत तीनशे पन्नास रुपयात.
ऑफर काय असणार आहेत बरं तिथं?
बघा फक्त ऑफर बघा ना तुम्ही. ती गोष्ट आता रे ती रिव्ह्यूला आताच करीत नाही, पण त्यावेळेस रेट असणार आहे साडेतीनशे रुपये.
बरं ठीक.
आणि साडेतीनशे रुपयात असला धिंगाणा असणार आहे येड्यासारखा की लोक डायरेक्ट कुठून पर मुंबई पुण्याहून नाही जेव्हा आले तर तिथून पुढं नाव बदलून ठेवीन मी.
वा मित्रांनो, दादांनी सांगितल्याप्रमाणे धमाका होणार आहे हॉटेलचं काम चालू झाल्याच्या नंतर.
हा धमाका म्हणजे असला धमाका होणार आहे की कोणाच्या स्वप्नात बी आला नसेल असा धमाका करणार आहे.
ऑफरच ऑफर. हा, कुठून बी माणूस आलाच पाहिजे.
ऑफरच विषयच नाही घ्यायचा. काय तुम्हाला चिकन मध्ये जेवढे पदार्थ असतील ना तेवढे अनलिमिटेड देऊ आपण, फक्त बघत राहा माझ्या.
हा बर, आता सध्या आपलं चिकनच चालू आहे, मग पुढं भविष्यात काय मटनचं वगैरे?
मटनचं बी करायचं ना आपल्याला चालू, विषयच नाही.
बर
रोज दहा वीस बोकडं कापणारी, नाही गेले तर फुकट खाऊ घालायचं, त्याला काय ताव एवढं खाऊ घालायचं, नाही संपलं तर फुकट खाऊ घालायचं.
बघा. <laughs> पण खाऊ घालायचं लोकांना. चला, दादांनी सांगितल्याप्रमाणे होणार आहे सगळ्या गोष्टी. किचन पाहिलं, तयारी पाहिली, आता राहिलं ते मेन मुद्दा आपला की आपल्याला चिकन थाळी बघायची.
आपली उरलेलं मटेरियल रोज मित्र कंपनी बोलायचं, ये म्हणायचं बसा खा आपल्या बरं, बन म्हण नाही डोक्याला ताण घ्यायचं नाही.
<laughs> चला, हंड्रेड पर्सेंट दादाने म्हणले ते उरणार तर नाही, पूर्ण खपणारच आहे शंभर टक्के.
हा
पण मित्रांना सांगितल्याप्रमाणे दादांचं खूप प्रेम आहे मित्रांवर वाटतंय.
हा
पण चला, आता हे सगळ्या गोष्टी झाल्या, आता आपण मेन गोष्ट आपली ती थाळी आपली ऑर्डर करू आणि थोड्याच वेळात तुम्हाला आम्ही थाळी दाखवू. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हॉटेल तोरणाची दोनशे नव्याण्णव रुपयाची ही थाळी. दोनशे नव्याण्णव मध्ये अनलिमिटेड. ही थाळी जरी संपली तरी दहा, वीस, तीस, चाळीस जेवढं किलो खायचंय तेवढं तुम्ही खाऊ शकता.
किती खाऊ शकता.
तर दादा, ही मी थाळी जर संपवली तर तुम्ही काय देणार बरं मला ऑफर?
बर, तुम्हाला मी काय म्हणतो, ही जर थाळी संपली ना तर तुम्हाला मी म्हणतो तुमच्या दारात मी वीस कोंबड्याचे पिंजरे आणून ठेवीन आणि दहा वीस बोकडं आणून बांधीन.
हा, बघा बरं का दादा, बघा जर मी ही थाळी संपवली तर आयुष्यभर मी तुमच्याकडून फुकट जेवण.
हा, आखी पोल्ट्री, एक पोल्ट्रीच घेऊन देतो डायरेक्ट तुम्हाला, कवर खा मग तुम्ही.
हा नाही नाही, ते नाही, मला आयुष्यभर इथं हॉटेल तोरणाला जेवण फ्री मध्ये पाहिजे.
अहो इथं काय तुम्ही आयुष्यभर सांभाळतो तुम्हाला मायापासून.
<laughs> तर मित्रांनो बघा, दादांनी सांगितल्याप्रमाणे आयुष्यभर मला हॉटेल तोरणाला जेवण फ्री राहील जर मी ही थाळी संपवली तर.
खा तुम्ही काय खायची ती.
या थाळीची किंमत फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. माझ्यासाठी दोनशे नव्याण्णव रुपयासाठी, म्हणजे माझ्यासाठीच नाही तर सगळ्यांना दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये ही थाळी भेटेल.
कोणासाठी? सगळ्यांसाठी.
तुम्ही या रोट्या पण पाहू शकता मित्रांनो, रोट्याची साईज बघा, एकदम जबरदस्त अशी साईज आहे, अनलिमिटेड. आणि आता मेन म्हणजे सांगायचं झालं तर दादाची नवीन हॉटेल पण चालू होणार आहे जबरदस्त अशा.
आणि हा,
तिथं पण दादांनी सांगितल्याप्रमाणे इथं तरी फक्त थाळीची ऑफर आहे, म्हणजे थाळी भेटते दोनशे नव्याण्णव मध्ये.
तिथं तर लय धिंगाणा करणार आहे
तिथं तर वेगवेगळ्या व्हरायट्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं जेवण आणि क्वालिटी, क्वांटिटी, सर्व्हिस, स्वच्छता सगळं.
सगळं.
तुम्ही म्हणता की दादा कसलं हॉटेल आहे आणि काय आहे, पण जागा कमी पडते. आउटसाईडला हॉटेल आहे, कस्टमरचा प्रतिसाद हंड्रेड पर्सेंट आहे. मी पण बघा ना, तुम्ही पुण्यावरून आलोय म्हणजे मी येडा आहे का, जेवणासाठीच आलोय. तर बघू आपण आता इथं जेवण करू. चिकन लेग पीस, मच्छी फ्राय, चिलापी मासा आहे ना, दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. दादांनी सांगितल्याप्रमाणे एवढं जर संपलं तर आयुष्यभर जेवण मला फ्री. पण मला वाटत नाही आयुष्यभर जेवण फ्री भेटन, कारण याच्यातच माझी गाडी चढायला लागलेली. पण तरी ट्राय करू.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, बऱ्यापैकी संपवण्याचा प्रयत्न केला, मग सगळे थाळी काय संपली नाही. दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये हॉटेल तोरणाची ही थाळी आहे, अनलिमिटेड. एका माणसासाठी कितीही खा आणि किती वेळाही खा, पण एका माणसाने एकदा बसला ना, थांबून थांबून किती वेळा खा, जेवढं खायचंय तेवढं, फुल अनलिमिटेड आहे. मेन म्हणजे तुम्ही पाहू शकता, एका माणसाचे जरासं नियोजन बसण्यासारखं नाहीच आहे. मी पण लय जोश जोश मध्ये आलो होतो, पण नाही संपली. तर आजच्या ब्लॉग मध्ये मित्रांनो एवढंच होतं. जर तुम्हाला इथं जेवायला यायचं असेल तर मी पत्ता सांगितलेला आहे. थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडं सावकाश या. जेवणाची क्वालिटी चांगली आणि अनलिमिटेड जेवण दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. बिंदास किती बी खा, कोणीच तुम्हाला अडवणार नाही, काय नाही. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय आवडलं, काय नाही आवडलं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.